नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी थंबनेल पाहून समजलंच असेल, खमंग अशी कोथिंबीर वडी, कुरकुरीत आणि मस्त. चला तर मग पाहूयात रेसिपी. इथे मी एक चमचा धने आणि जिरे भाजून घेत आहे थोडे. आता हे धने जिरे भाजल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. मिरच्या घातलेल्या आहेत तिखटाच्या आवडीनुसार. लसूण थोडा जास्त घालायचा आहे वडीला, त्यामुळे वडी खूप खमंग होते. आता बघू शकता, बाजारातून एक कोथिंबीरीची जुडी घेऊन आली होती मी. ती व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून चाळणी ठेवून नितळत ठेवली होती, तिचं पाणी नितळण्यासाठी. इथं मी जे वाटण करून घेतलं होतं, अद्रक, लसूण, खोबरं, मिरची, ते आहे हे. हळद आहे थोडीशी, मीठ आहे, बेसन पीठ एक मोठी वाटी आहे, मोठी वाटी बेसन पीठ आहे. हे थालीपीठ भाजणी पीठ आहे, खूप छान लागते, स्वादिष्ट लागते यामुळे वडी. आणि तांदळाचं पीठ एक वाटी आहे. तांदळाच्या पिठामुळे वडी आपली कुरकुरीत होते म्हणून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. आता कोथिंबीर व्यवस्थित कट करून घेतलेली आहे मी. तांद कोथिंबीर नितळत ठेवल्यामुळे त्यात पाणी जास्त उरत नाही आणि वडी छान मळता येते, म्हणून आपल्याला जास्त कोथिंबीरीला पाणी नाही पाहिजे. आपण बारीक चिरून घेतलेले आहे इथं परातीमध्ये. आता मी यामध्ये बेसन पीठ घालून घेत आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ आहे हे. नंतर थालीपीठ भाजणी पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घालत आहे मी इथं, तांदळाचं पीठ. आता जे वाटण करून घेतलं होतं मिरचीचं तेही घालून घेतलेलं आहे मी. व्यवस्थित घालून घ्यायचं आहे हे. आणि तीळ घेतलेले आहेत, एक मोठे दोन चमचे तीळ असतील एवढे तीळ घालून घेत आहे. थोडीशी हळद घेतली आहे, बघू शकता. आता हळद टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला जे थोडंफार पाणी लागलं होतं त्या त्यामध्येच पीठ व्यवस्थित थोडंसं भिजवायचं आहे आणि मगच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर वडी आपली व्यवस्थित चिरली जाणार नाही, व्यवस्थित वड्या पडल्या जाणार नाहीत रोलच्या. म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पहिलं असं व्यवस्थित कोथिंबीरीलाच पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थित मळून घेणार आहे मी.
आता मिक्सरमध्ये जे बारीक केलं होतं मसाल्याचं पाणी ते मी थोडं थोडं याच्यामध्ये घालून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते टाकून घेते, म्हणजे आपले त्यात उरलेले मसाले आहेत तेही आपल्या याच्यामध्ये जातील म्हणून. आता व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून दाबून दाबून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता असं मी थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घेतले घेत आहे. जास्त पचपचीत असं पाणी घालून घेतलेलं नाही आहे. कोथिंबीर नितळल्यामुळे त्याच्यात जास्त पाणी उरत नाही आणि आपल्याला वरून थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित पीठ मळता येतं. त्यामुळे आपल्याला कोथिंबीर निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग चाळणीवरती ठेवल्यानंतर पाणी सारं नितळून जातं आणि आपल्याला थोडी कोरडी कोथिंबीर मिळते, म्हणून आपल्याला नितळत ठेवायचीच आहे कोथिंबीर. बघू शकता असं एकजीव करून घेत आहे मी, दाबून दाबून व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. दोन्ही हाताने थोडं मळून घेते, जास्त पाणी घातलेलं नाही आहे मी. बघू शकता असं आता माझं पीठ तयार आहे हे म्हणून. आता याच्यातील एक मोठा असा गोळा घेऊन मी वडीचा रोल बनवून घेणार आहे. असं दाबून दाबून व्यवस्थित रोल बनवून घेणार आहे. बघू शकता असं आपल्याला व्यवस्थित रोल बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने. थोडा जाडसरच घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या वड्या व्यवस्थित पडतात आणि आपल्याला व्यवस्थित फ्राय करता येतात वड्या. ॲज it is असंही खाऊ शकतो आपण वड्या, पण फ्राय करून थोडे छान लागतात, मुलींना आवडतात. आता सगळे असेच रोल मी बनवून घेत घेते आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता असे मी सगळे रोल बनवून घेतलेले आहेत. पातेल्यात खाली पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती तेल लावून चाळण ठेवलेली आहे. तेल लावल्यामुळे वड्या एकमेकांना चिटकत नाहीत. आणि वड्या ठेवून झाकण ठेवणार आहे आणि दहा ते बारा मिनिटासाठी व्यवस्थित वडी आपण शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटानंतर बघू शकता आपल्या वडीचा रंग थोडा बदलला आहे, म्हणजेच आपली वडी शिजलेली आहे.
व्यवस्थित आपल्याला वडी शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर बेसन पिठामुळे आपल्या पोटाला त्रास होईल. वडी शिजणं खूप महत्त्वाचं आहे. दहा ते बारा मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला वडी शिजवून घ्यायची आहे. किती छान वाफाळलेली वडी आपली तयार आहे. अशीच आपण ॲज it is खाऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. खूप छान लागते अशी ही. मी मुलींसाठी थोडी फ्राय करते. आता वडी शिजली आहे की नाही कसं पाहायचं, तर असा मी एक काटा चमचा घेतलेला आहे, तो मधोमध वडीच्या घालून घेते. बघा आपलं पीठ अजिबात फोगला चिटकत नाही आहे, म्हणजेच आपली वडी शिजलेली आहे. आता हे बघा, अशा मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. किती सुंदर आणि सुरेख दिसत आहेत, जणू केकला जशा जाळी येतात तशाच झालेल्या आहेत. आता पॅनमध्ये थोडं तेल घालून मी वड्या दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. मुलींसाठी या वड्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत, बाकी जण तर असेच खाऊ शकतात, मोठी माणसं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघा दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तयार आहे आपली वडी. बघू शकता किती सुरेख उत्तम रंग आलेला आहे, मस्त लागते, चवीलाही अप्रतिम झाली होती. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात भेटूयात एका नवीन खमंग रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.